आल्याला या ठिकाणी आपण दुसरी भर घातलेली आहे. बघू शकताय तुम्ही, इथं पाऊस एवढा झालेला आहे की वल जी आहे ती वल प्रचंड वल आहे, तरीसुद्धा आता आपण ह्या वलीमध्ये फोडून घेतलेलं आहे. कारण हे फोडायचं कारण असं, हे बघा, हे बघू शकता आपल्याला हे वल पूर्णपणे वल आहे. ट्रॅक्टर ताकदीचा असल्या कारणाने आपल्याला ते फुटता आलेलं आहे चांगलं मस्तपैकी फोडून झालेलं आहे आलं. आता आपण खालून आणि वरून आठ तास मारून झालं की संपला विषय. हे साधारणपणे आठ गुंठ्याचा आपला प्लॉट आहे. आडवं उभं बघा मारते आत्ता. ह्या बाजूला इथं पाणी ह्या दोन सऱ्यामध्ये डब म्हणजे डबल फोडणार आहे आपण, कारण इथं पाण्याचा जो हे आहे म्हणजे जरा जरी पाऊस पडला तर ह्या दोन तीन सरीमधून ह्या ज्या वरच्या ऊसामधील किंवा साचलेलं जे पाणी आहे बारीक पाणी ऊन पडल्यानंतर येत राहतं. म्हणून आज त्यांना आपण सांगितलं या ठिकाणी डबल फोडा. बघू शकता आता इथे डबल फोडायचं चालू आहे काम, जेणेकरून पाण्याचा निचरा होऊन जावा. जेवढा पाण्याचा निचरा होईल तेवढा आल्याला वेग लागणार आहे. अशासाठी आपण ते या ठिकाणी डबल त्यांना सांगितलेलं आहे काम करायला. प्लॉट कसा वाटला या ठिकाणी आपल्याला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर यात अजून काही तुम्हाला जर काही सुचत असेल तर औषधाची फवारणीची तुम्ही नावे या ठिकाणी सांगू शकता. आपल्याला आत्तापर्यंत याच्यावर चार फवारण्या, दोन ते तीन आळवण्या, त्याच्यानंतर एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट अँटीबायोटिक हे सगळं आपण या ठिकाणी या प्लॉटला आत्ता केलेलं आहे. आपला प्लॉट हा साधारणपणे दहा जूनचा आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.